हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं बोट दाखवायचं चुकीचं असतं, पण तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर असा पॅटर्न जो आता सध्या ट्रेंडिंगच म्हणावं लागेल. बऱ्याचशा लेडीजला पाठ झाले आणि त्याच्याकडे आलेले सगळ्या साड्या ट्रेंडिंगच असतात आणि ट्रेंडिंगच बोलतात सारख्या. तर खरंच ट्रेंडिंग जर असेल तर ट्रेंडिंग बोललंच पाहिजे की नाही. ही साडी आता सध्याला तुम्हाला भरपूर ठिकाणी दिसते, रीलला दिसते, कोण शॉपवाले असतील त्यांच्या स्टेटसला दिसते, पण आपल्याकडे जी साडी आलेली आहे एकदम सुंदर फॅब्रिक असणार आहे आणि ही साडी जी आहे खरेदी झालेली आहे, याच्यामुळे खोलते मी. तर हिच्यामध्ये कलर पण आलते, पण आज योगायोग असायला की ताईंना साडी खोलून पाहिजे म्हणून मी साडी खोलायला घेतली. कॅमेरा थोडा आला तरी चालेल, जरा ऑपरेटर नवीन आहे त्याच्यामुळे जरासं त्यांना सांगते मी. थोडंसं असं खालीवर घेतलं तर चालेल तू पूर्ण साडी दाखवण्यासाठी. तर पहा ही साडी, साडीचं नाव आहे डोला सिल्क म्हणून. सा सध्या साडी डोलामध्ये खूपच चालल्यात. तर ही साडीचा कलर जो दिसतो लाईट वेटमध्ये पण आहे आणि थोडं डार्क पण आहे. ही साडी आमची चाललेली आहे खूप लांब गावी जामखेडला साडी चाललेली आहे. पहा खूप सुंदर अशी साडी आणि साडीचं वेट पण नाहीये, फॅब्रिक सुंदर आले आणि सिल्कमध्ये आलेली आहे साडी. तर ही साडी माझी सेल झालेली आहे. डोला सिल्क साडी पहा, एकदम सुपर्ब डुपर दिसणार आहे साडी आणि तुम्हाला हवे असेल तर कलर मिळतील. आणि न्यू पॅटर्न पाहायचा आहे आपल्याला, दाखवा. तर सध्या मुलींचं असं म्हणणं आहे की आम्हाला पार्टीवेअर साड्या हव्यात आणि ताई तुम्ही साड्या आणाच, काही करून साड्या हवीच तुमच्याकडे. तर पहा काय सुंदर चित्र आलंय साडीचं, काय सुंदर कॅटलॉग दिसतोय, एकदम सुंदर पोस्टर दिसतंय म्हणावे लागेल. खूपच छान साडी आली आपल्याकडे आणि ऑल ओव्हर तुम्ही पोस्टरलाच बघून घ्या, मी पीस घेतल्यानंतरच खोलणार आहे, खोलून दाखवला आहे. छान दिसते का साडी? तर अशी ऑल ओव्हर साडी भरलेली असणार आहे आणि मला राहवणार नाही, मी थोडीशी खोलून दाखवते. आणि या साडीची प्राइस प्रत्येक ठिकाणी तुम्ही जसं फिरताल तसं प्राइस सुद्धा कमी जास्त आपल्याला समजते, बघायला पण भेटते. पण हलकं सूत किंवा भारी सूत हे पण कळलं पाहिजे आपल्याला जेव्हा आपण खरेदी करतो. तर या साडीला ऑल ओव्हर वेली आली आहे, नेट प नेटमध्ये साडी आहे पहा आणि वेगळंच कपडा आलाय जरा, नेट मिक्स ऑर्गेन्झा पण म्हणावे लागेल. खूप सुंदर अशी साडी आली आहे. या साडीमधले कलर बघून घ्या आणि साडी जर आवडत असेल तर तुम्ही बुक करू शकता. ऑनलाईन बुकिंग असते आमच्याकडे. ती क कॅमेरा तिथं बोट येते, बोट तुझं अर्ध झाकलं नाही.
नाही.
हां ठीक आहे.
राहून दे, परत चालू कर.
चालूच आहे.
चालू आहे ना? तर अ, ताईंना समजत नाही किंवा माझी जवळची फ्रेंड आहे म्हणून मी तिला तिला मला असं असतं. जेव्हा क्लायंटला आपण आपलं म्हणतो तेव्हा ते पण आपल्याला आपलंच म्हणतं आणि हे नातं खरंच छान आहे. जेव्हा आपण एकमेकाला समजून घेऊन पुढं चालतो, जरी बिझनेस जरी करीत असलो आपण तरी एखाद्याला समजून घेता आलं पाहिजे. क्लायंट जरी आला आमच्याकडे तरी आम्ही प्रेमाच्या नात्याने अगदी अ, बहिणीचं नातं बनून जातं, मैत्रिणीचं नातं बनून जातं. आणि जरी बिझनेस मन असली किंवा उमन जरी असले तरी भावना प्रत्येकाजवळ असतात. याच्यामुळे माझी फ्रेंडनेच घेतलाय कॅमेरा. तर ताई दाखवा, दुसऱ्या पण कलर दाखवा मला. तर पहा, साडीमध्ये कलर बघून घ्या आणि साडी खरंच खूप सुपर्ब आहे, पार्टीवेअर आहे आणि आता लगन सराई पण चालू आहे. पहा काय सुंदर कलर आलाय, एकच नंबर साडी दिसणार आहे वेअर केल्यानंतर. तर हा आहे थोडा पिंक कलर, हा जो आहे थोडासा आकाशी कलर, सुंदर असे फिरते कलर असतात. हा फ्रेश पिंक आहे, खूपच सुंदर साडी पहा. आणि रेडिश मिक्स कलर, खूपच छान साडी. साडी जेव्हा सेल होणार तेव्हाच खोलून दाखवणार, तुम्हाला पण माहिती आहे काय छान साडी आहे. साडीची सेलिंग फार कमी प्राइस असणार आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त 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 सतराशे रुपये. फॅब्रिक चेंज आलं की पैसा पण चेंज होतो. खूप सुंदर अशी साडी असणार आहे पहा, ऑल वर्क वेली आहे, छान अशी साडी. आणि तुम्हाला हवी असेल तर एकदा व्हिजिट करायला या आमच्या जान्हवी साडी सेंटरला. बाय.